धडधडायला होतं. तर मित्रांनो, आता वेव चालू झाला आहे, म्हणजे आली. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण जात आहोत वॉटर पार्कमध्ये, म्हणजे मित्रमंडळी आहेत. हे बघा इकडे गाडीत बसले. मी इंट्रो करण्यासाठी बाहेर आलो आहे मेन म्हणजे. तर ॲक्वा वाईल्डला चाललो आहे, निवळीमधला म्हणजे रत्नागिरीमधला आपला वॉटर पार्क आहे. तर आज जातो आहे, खूप मजा करणार आहेत, एन्जॉय करणार आहेत. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही नक्की सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओला आपला सुरुवात करूया. इथे बसले आहेत मंथन, म्हणजे आपण इकडे गेलो ना कुठे फार्म हाऊसला, फार्म हाऊसला गेले सगळे तेच आहेत, फक्त एकाची कमी आहे, कौशल. तर चला आपण जाऊया.
मेरा जी आए आए दिलाई मेरा जी आए आए.
मित्रांनो आता आपण आलोय कुवार बावला, म्हणजे प्रणितच्या घरी. तर आता ए बाबा ए! तर त्याचं काम होतं घरात म्हणून आलो त्याच्या घरी. आता इकडनं आपण जातोय थेट निवळीमध्ये ॲक्वा वाईल्डला. तर चला जाऊया. चल रे.
Hi guys.
Hi guys, एकच हाय गायज. तर मित्रांनो आता आपण जवळपास हातखंब्यापर्यंत पोहोचलेलो आहे, म्हणजे आलोच हातखंब्यात, बघू शकता तुम्ही. तर आता रोडची अवस्था बघू शकता तुम्ही, काय अवस्था गेलेली आहे. इतकी धूळ आहे ना, सगळी गाडीच्या आतमध्ये येते. हो.
न जाने क्यों मिलोगे
तुमसे न जाने क्यों
सांगू नका.
सिलसिले तुमसे न जाने क्यों सपने
कैसे बताए कि तुझको चाहे यारा बता ना पाए, बातें दिलों की देखो जो बाकी आके तुम्हें समझाए, तू जाने ना. भाई साहब, इधर मीरामार जाने को किधर है? मीरामार, हाँ मीरामार, हाँ मीरामार. रिटर्न ऐसा फिर से उल्टा घुमाना पड़ेगा. आगे से घुमा सकते हैं ना? ठीक है, चलते.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे, बघू शकता ॲक्वा वाईल्ड वॉटर पार्क पोहोचलेलो आपण फायनली. आता जाऊया आतमध्ये. हे बघा, सगळे उतरतात गाडीमधनं. हे चला रे. आज पब्लिक बघा, संडे असल्यामुळे ना खूप गर्दी आहे आणि आज भरपूरच गर्दी आहे ना, भरपूरच गर्दी आहे ना. बघूया आपल्याला काय आता किती गर्दी आहे. मी पहिल्यांदाच येतोय, हे बाकीचे येऊन गेले आहेत मेन म्हणजे. चला बॅगा बिगा घ्या, आपापल्या उचला, जाऊया.
मार दे, मार दे, मार.
बघू शकता, हा बघा. तर चला जाऊया आतमध्ये आता. चला.
Let's study.
तर मित्रांनो चला आपण आता इंटरेस्ट करतोय. हा बघा, बघू शकता व्ह्यू. आपले ड्रायव्हर कुठे गेले रे?
उदय
ड्रायव्हर कुठे?
तिथे लाल
कुठे?
बस दाखव, आतली बस दाखव, बस.
अरे इव लालपरी आपली.
संडाळा, हे संडाळा होत, संडाळा होता हे केलं नाही.
काय खंडाळा होत असेल, खंडाळा का खंडाळा बसत.
अरे जिंक्या वाटतं.
हा कोण जिंक्याचा आहे तो.
काय जाऊन धक्क्यात बसायचं.
होय.
दीदी लाईन बघ,
आज गर्दी खूप आहे, खूपच गर्दी.
राईडला नंबर आले माहिती बघ.
अगं ते जाऊया, मजा करू.
मोर मी येऊन चिल करणार आहे.
तुला राईड मध्ये उतरवलं नाही, तुला
काय करणार?
मी राईड मध्ये मला तिकडे
घेऊन चलतो.
मंथनला बसवूया त्याच्यात. मंथन जाणार ना तू?
मारलं, भीती वाटते भाई. मी येणार नाही राईड.
घाबरतोस?
मग गोळा बसलेलो दोन
गेल्या टाइमला पण नाही बसलेला.
कुठे बसला लाक्या?
याला माहित नाही रे.
हा
अरे मी एवढ्या राईड बसलो सांगू काय पट्टू बिट्टू नाही बघ, सांग बसतो की नाही बघ.
फट्टू आहे तो, फट्टू आहे. बाकी काय नाही. चला
ए चाईल 500 रुपये.
तर मित्रांनो आपण आता आतमध्ये आलेलो आहे. बघू शकता तिकीट काउंटरला आता तिकीट काढतायत. ते मित्रांनो तिकीट भेटली आहे आपली पास. आणि आता सगळे चालले आहेत वगैरे, म्हणजे कपडे वगैरे चेंज करायला चालले. पण जाऊया तिकडे. आणि इकडे पार्किंगचा जरा इश्यू आहे, त्यामुळे आपल्याला बाहेरच जायला लागणार आहे. आपली गाडी पूर्ण पार्क बाहेरच झालेली आहे. ए थांबा रे माझ्यासाठी, तिकीट घ्या. चला आपण एंटर करतोय.
तर आपण आता एंटर केलेलं आहे. आता आपल्याला पहिले लंच करायचं आहे. कुठे करायचं?
अरे ठेवायचं कुठं?
ते मित्रांनो, आता आपण जातोय लंच करायला. समोरच आहे, तिकडेच चाललो आपण. इकडे इकडे म्हणतात, इकडे म्हणतात. चल चल चल, लवकर चल, लवकर चल. तर मित्रांनो, लंच काय झालेलं नाही, कारण इतकी लांब लाईन आहे ना, खूप वेळ लागणार आहे. आम्ही एक डुबकी मारून येतो तोपर्यंत. तर चला जाऊया तिकडे. ए वंश, इकडे वरती जाऊया. चला वरती जाऊया आपण आता. <laughs> चल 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 चल. वंश कांबळे. आता वंश जातोय पहिला, आम्ही नंतर जाऊ. जा रे वंश.
How is your experience, bro?
एक number.
How is your experience?
सरसरत गेलो आतमध्ये घेऊ, आतमध्ये जाऊया, मी पण येतो. मोबाईल भिजणार नाही ना रे? अ दादा, मोबाईल भिजणार नाही ना? नाही नाही, सोडत नाही. ठीक आहे, हा चिकटून जा. वंश जातो आता. <laughs> जा जा रे आयुष, तू पण. आयुष चल. आनंद पडला. एक नंबर. एक अशी फिलिंग होती, एक नंबर ना फिलिंग, एक नंबर. काढू आला होता मध्ये. तर मित्रांनो, एक पचका झाला आमचा. आमचा 2:30चा टायमिंग होता, आम्ही आता 1:30 वाजता आलेलो जेवायला. तर आता परत चाललोय आम्ही. ए चला रे, तिकडे काय नाही. पाय भाजले नाही, ऊन इतकं आहे ना, लय पाय भाजतात आहे. चला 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 चला.
तर मित्रांनो, आता बाकीचे तरी मध्ये मजा करताय, आपण जरा जाऊया पुढे, जाऊया आता पूल मध्ये जाऊया. तर मित्रांनो,
ए वेव फुल टायमिंग आहे ना, 2:30 ते 2:50 आहे, नंतर 4 ते 4:20 आहे.
होय का?
मग 4ला जाऊया.
आता आपण चाललोय परत आता लंच साठी. मगाशी काय झालं नाही आमचा, अडीच पोपट झाला आमचा.
पोपट झाला पोपट.
तर आता परत चाललोय, पण लाईन बघू शकतो किती लाईन आहे बघा, लाईन बघा किती आहे. मगाशी एवढी पण लाईन नव्हती, आता जर खूपच लाईन आहे. किती वाजता जेवायला भेटते आम्हाला काय माहिती. चला बघूया ते काय बोलतोय. मजा येईल, आहे की नाही?
मग काय, हे त्याने ह्याचं काहीतरी केलं पाहिजे जेवणाचं,
हा, जेवणाचं त्यांनी काहीतरी अरेंज केलं पाहिजे असं मला वाटतंय. चला, हा एवढी मोठी लाईन लागणार नाही.
म्हणजे ऍटलीस्ट एवढी मोठी लाईन लागणार नाही.
बाकी ओके ओके.
हे मेले आपल्याला मध्ये घेणार नाही आता.
तर मित्रांनो बघा आता आमचं लंच टाइम आणि आपण आलोय. बिर्याणी आहे, बिर्याणी स्पेशल बिर्याणी.
काय मिळाला एवढी
तुझं पोट नाही भरणार होय?
केवढी आहे काय?
ते म्हणताय आधी तेवढी खा, त्याच्यानंतर विचारू आपण त्यांना अनलिमिटेड आहे का. तर मित्रांनो आता वेव पूल चालू झालाय, म्हणजे 2:30 वाजले आहेत. आमचं जेवण पण आत्ताच झालंय. पोट भरलं काय रे तुझं? पोट भरलं?
माझा भरला.
माझं नाही भरलं. तर बघू शकता वेव पूल आत्ताच चालू झालाय. या पुढे, तर पुढे जाऊन बघूया.
जा.
तर मित्रांनो आपण आता जाऊया आधी.
आम्ही जातोय रेन डान्सला.
स्लाइड करून झाले आमच्या भरपूर मगातपासून बघतोय ना. तर हो काहीतरी आपण मग म्हणजे आल्यापासून ना बहुतेक समजलं तर आपण स्लाइडच करतोय इकडनं तिकडे.
काहीतरी विषय. हो, मी सोडून, मी सोडून.
हा सोडून हा घाबरतोय जायला. हा बघ ह्याला काय झालंय ते झालंय.
रेन डान्स, रेन डान्स झाला सुरू.
रेन डान्स चालू आलं चल.
तू चल चल रे, चल रे, अरे
दादा, मी नाही, भीती वाटते, भीती वाटते.
हे तर घाबरतो घाबरतो तो, बाकी काय नाही.
चल
स्लाइड मी आता झालो खालनं वरती आता झालो.
चल एक चल.
अरे तो चालू झाला चल.
तर मित्रांनो, सूरज जात आहे आता स्लाइड मध्ये, बघायची फाटते की नाही.
<laughs> माझी वाटते बाबा.
हा आयुष, हा वंश आणि हा प्रणित.
चॅलेंज जिंकणार.
मास्तर रत्नागिरी ब्लॉग. जा सूरज, चल चल जा. आयुष जा. थांब तो लावत. अरे जा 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 जा.
तर मित्रांनो वंश आणि प्रणित वरती गेलेला आता बघा येत आहे अजून तरी.
आणि आम्ही बघ असे बसलोय.
हो, आम्ही बसला वाडी. अजून तरी वरतीच आहेत ते इथे. खूप लाईन होती मगाशी. चल नंतर आपण तिकडे जाऊया परत. दाखव रे ते बघ तिकडे जायचंय. मगाशी आम्ही गेलो होतो तिकडे.
इकडे चिल्ला भारी आहे.
हा चल जाऊया जाऊया. तर मित्रांनो आम्ही आलोय बघा इथे आलो आता. याला पॉईंट काय म्हणतात काय माहिती नाही आपल्याला. तर जाऊया आपण. कॉम्बोज आहे सगळा. तर बघू शकता इथे लय जण आहे, म्हणजे खूप जण आहे. तिकडे पण तेवढीच गर्दी आहे, इकडे पण खूपच गर्दी आहे. ते बघा दोघं जण बस. तर बघू शकता मित्रांनो आता बसतोय आम्ही इथे पाण्यामध्ये एन्जॉय करतो आलेला. एंट्री फी किती होती? 680 बुडायला नाही वेस्ट नाही आहे. फक्त जरा काय पाहिजे होतं?
जेवण.
हा जेवणाचं बाकी सगळं ओके आहे. हो वरने डोक्यावर उड्या मारतो का बघू शकता. कुठे? हा तू बो.
मित्रांनो, आता वेवपूल चालू होतोय, तर बघू शकता लोकांची काय घाई चालू आहे. मग अशी पण स्लाइड चालू झाली होती, पण शूट करायला भेटलं नाही, मोबाईल बॅगेत होता आमचा. आता आम्ही पण चाललोय तिकडे. म्हणतात कुठे राहिला रे? चला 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 चल लवकर चल, लवकर चल आयुष. मित्रांनो बघू शकता वेवपूल अजून स्टार्ट नाही झाला, पण गर्दी बघा किती झाली आहे. अनाऊन्समेंट केलं. हा झाला झालं, चला मी पण जातो आता. मंथन शूट कर. तर मित्रांनो आता वेवपूल मधून आपण बाहेर आलेलो आहे. आता कुठे कुठे जायचंय?
4:30 वाजले.
कुठे जायचं आता? 4:30. ठीक आहे, 5 वाजेपर्यंत थांबतो. आता मोबाईल जरी बॅगमध्ये ठेवतो मी. मार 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 मार,
ए मार,
मर्ज करूया सगळे.
ए घे वन.
तर मित्रांनो, आपलं आता चेंजिंग वगैरे करून झालेली आहे. आता झाला टाइम सगळे, आता सगळे बघा, बघू शकता सगळे बाहेर पडायला लागलेले आहेत. सगळे पूल आहेत ते बंद झालेले आहेत, लाईट्स वगैरे अशा बंद झालेल्या आहेत. आम्ही पण निघालो, सगळं आवरून वगैरे झालेलं आहे. तर चला आधी बाहेर जाऊया, काहीतरी खायला लागणार आहे, भूक लागली आहे. तर मित्रांनो आलेलो आहे गाडीजवळ आता. हा बघा पाणी, कानातलं पाणी काढत आहे. कान वाजलेले आहेत, म्हणजे असे ऐकायला जास्त येत नाही. हा माझा कान पण वाजलेला आहे भरपूर, त्याच्या भरपूर पाणी गेलेलं आहे. तर मित्रांनो आता आपण निघायची तयारी करतोय. बघू शकता सगळे बॅग वगैरे आहेत ते आपण आता पॅक करतोय. तर आजचा व्लॉग एवढाच होता. खूप मजा केलेली. तुम्ही जर येत असाल निवळीमधनं वगैरे कुठे जाणार असाल फिरण्यासाठी वगैरे, तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. खूप मस्त आहे, खूप मजा येते, फुल डे एन्जॉय. आम्ही दुपारी आलेलो मेन म्हणजे.
फक्त जेवणाचा विषय खोल आहे भावांनो.
हा जेवणाचा विषय खोला एवढाच, पण ओके ठीक आहे.
बोल.
तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करतोय. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.